ओबीसी समाजाला एकत्र करण्याचे काम करतोय म्हणून एका कार्यकर्त्यास मारहाण करण्यात आल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील मारहाणीची ही घटना घडली आहे. गोविंद गंदाफुले यांना सोळा जुलै रोजी गावातील चौघांनी मारहाण केली होती. लोखंडी रॉड आणि काठ्यांनी डोक्यावर आणि हातापायावर मारहाण करण्यात आली होती. यात गंदाफुले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. गंदाफुले यांची रुग्णालयात जाऊन आंबेडकर यांनी आज भेट घेतली. गंदाफुले राजकीय आणि सामाजिक कार्य करतात. ओबीसी समाजाला एकत्र आणि जागृत करण्याचे काम करतायत म्हणून शेतीचे कारण सांगून त्यांना मारहाण करण्यात आल्याचा आरोप यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी केला.
हे त्यांना अत्यंत जबर मार दिलेला आहे. भांडण काहीच नाही आहे. त्यांची असणारी जमीन घेण्याचा असणारा वाद दाख नुसता दाखवण्यात आलेला आहे, परंतु तो राजकीय आणि सामाजिक काम करतोय, गावामध्ये असणारा ओबीसीना एकत्र करतोय, जागृत करतोय आणि म्हणून जे कुटुंब आहे मराठा समाजातलं त्यांना असणारं काही ते आवडलं नाही आणि त्यांनी असणारा त्याच्यावरती हमला केलेला आहे. मला वाटतं ही एका प्रकारचा असणारा दाबण्याचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतोय. या सर, या डॉक्टर. आणि मी असं म्हणतो की असे हल्ले होता कामा नये, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे काय करण्याचं आणि काय करायचं नाही. त्याच्यामुळे हे हे हमल्यातून काहीच होणार नाही आहे. एखादा माणूस फक्त दगवेल, म्हणजे जसं आम्ही म्हणत असतो की बा तुम्ही एका नक्षलवाद असा धरला आणि त्याला जर गोळ्या घातल्या तर तो नक्षलवाद जगातून निघून जातो, पण नक्षलवाद हा कायम राहतो. त्याच्यामुळे गोळ्या घालणं आणि मारणं हा काही त्याच्याला वाद नाही, उपयोग नाही आहे. त्याला असणारं चर्चेतून बसूनच मार्ग काढणं हा त्याच्यातला भाग आहे. आणि म्हणून हे जे दंगली ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेले आहेत किंवा काढण्याचा हेतू आहे त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की दंगलीतून काहीही साध्य होणार नाही. उलट कौटुंबिक ज्याला आपल्याला म्हणता येईल की वादविवाद फार मोठ्या प्रमाणात चालतो, आयुष्यभर चालतो, एक पिढ्या नाही दोन दोन पिढ्या त्या ठिकाणी चालतात.
आणि म्हणून दंगलीपेक्षा चर्चा आणि त्याच्यातून मार्ग काढणं हा महत्त्वाचा असं मी त्या ठिकाणी मानतो. दंगल कोणीच करू नये ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाची.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.